भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव आईच्या दुःखाचे निवारण करण्यास कोणताही मार्ग नाही उरला. शेवटी परमात्मा एक मार्गच आमच्याकरिता संजीवनी ठरला. माझे नाव प्रमोद वामनजी धरमसारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबात आम्ही एकूण 5 सदस्य होतो. आईवडील, दादा, ताई आणि मी. माझी ताई मामाकडे राहायची व मी मावशीकडे राहत होतो. आमच्या घरी गाई, म्हशी, शेळ्या होत्या. एकदा गायीचा वासरू अचानक मरण पावला. त्यानंतर माझ्या आईची प्रकृती खराब झाली. त्यावेळी आमची आर्थिक परिस्थिती सुद्धा गंभीर होती. कुटुंबात कमविणारे आई व वडील होते. ते रोजगार हमीच्या कामाला जायचे. तेव्हाची आईची रोजी 70 रुपये होती व वडिलांची मजुरी 120 रुपये होती. माझ्या आईचे हात पाय नेहमी ढिलेढिले वाटायचे आणि तिला कमजोरी सुद्धा वाटायची. तसेच आईला सतत जांभया पण येत असायच्या. दररोज हाच त्रास आईला होत होता. यावर उपचार करण्यासाठी आम्ही आईला डॉक्टर ढेंगेकडे 4 ते 5 वेळा घेऊन गेलो. त्यांनी प्रत्येक वेळी 300 ते 400 रुपये फी घेतली, तरीही आईला काही आराम झाला नाही. डॉक्टरी उपचार करून सुद्धा काही फरक पडला नाही. आम्ही विचार केला की बाहेरच सुद्धा बघून घ्यावे, म्हणून आईच्या उपचारासाठी आम्ही एका वैद्याकडे तिला घेऊन गेलो. मोखे किनीच्या बाजूला एक गाव आहे. तिथे त्या बाईच्या अंगात देवी येत होती. त्या बाईने घरी जाऊन दिवे मांडायला सांगितले. आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे केले, तरीही आईला काहीच आराम पडला नाही. नंतर पुन्हा आम्ही आईला लाखनीला दवाखान्यात घेऊन गेलो. लाखनीला माझी आत्या राहते. तेव्हा तिथे आत्या दिसली. तर ती म्हणाली की तुम्ही इकडे कुठे आले होते? तेव्हा वडिलांनी आत्याला सांगितले की डॉक्टरकडे आलो होतो. आत्या म्हणाली, काय झाले? तेव्हा वडिलांनी आत्याला सर्व दुःख सांगितले. माझी आत्या आई वडिलांना आपल्या घरी घेऊन गेली. माझी आत्या परमात्मा एक मार्गात आहे आणि ते मार्गात पक्के सेवक आहेत. आत्यानी हात पाय धुवून भगवंतासमोर विनंती केली व तीर्थ बनविले आणि ते तीर्थ आईला दिले. त्यानंतर आईला थोडे आराम वाटायला लागले. मग आत्या आई वडिलांना घेऊन त्यांचे मार्गदर्शक काकाजी श्री बळीराम काटकर यांच्याकडे गेली.
त्यांना आईच्या दुःखाबद्दल सर्व काही सांगितले. मार्गदर्शकजी म्हणाले, या मार्गात सर्व वाईट व्यसन सोडावे लागतात व तुम्हाला या मार्गात एका भगवंताच्या नावे मरावे लागते. त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांना यायला सांगितले आणि मार्गाची संपूर्ण रूपरेषा सुद्धा समजावून सांगितली व सर्व अनेक देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटोंचे विसर्जन करायला सांगितले. मग आईवडील घरी आले व त्यांनी विचार केला की डॉक्टरी उपचार व वैद्यवाणी करून सुद्धा आराम पडला नाही व त्या पाण्याच्या तीर्थाने आराम वाटला, तर आपण या मार्गात प्रवेश करायचा. मावशी व मामा पण या मार्गात होते, म्हणून विश्वास बसला व सर्वांचे एकमत झाले. आम्ही कुटुंबातील सर्व सदस्य दुसऱ्या दिवशी मार्गदर्शक काकाजींकडे गेलो आणि त्यांना सांगितले की आम्हाला परमात्मा एक या मार्गात यायचे आहे. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला सर्वप्रथम 3 दिवसांचे साधे कार्य दिले. त्या कार्यात आम्ही भगवंताला योग मागितला की आईची प्रकृती पूर्णपणे सुधारून द्या. तसेच आईने सुद्धा भगवंताला योग मागितला की परमेश्वर माझे सर्व दुःख दूर करून द्या, आम्ही तुमच्या चरणी आलो आहोत. आणि 3 दिवसांच्या कार्यात आईचे पूर्ण दुःख नाहीसे झाले. एक दिवस माझे वडील कार्य घेण्यासाठी मार्गदर्शक काकाजीकडे गेले, तर मार्गदर्शक काकाजींच्या पत्नीने सांगितले की ते घरी नाही आहेत व तुम्ही शेषरावजी शेंडे काकाजीकडून कार्य घ्या. म्हणून वडिलांनी मार्गदर्शक श्री शेषरावजी शेंडे काकाजी, खुटसावरी यांच्याकडे जाऊन कार्य घेतले. 5 वर्षानंतर एक घटना घडली. माझ्या दादावर खूप भयानक दुःख आले होते. एक दिवस तो दूध मोजून सायकलने कुठे गेला होता तर कोणालाही माहीत नाही. आम्ही दिवसभर इकडे तिकडे शोध घेतला, पण त्याचा कुठेच पत्ता लागला नाही. त्याच्या हातून काहीतरी चुकी झाली असावी, त्यामुळे त्याची मानसिक स्थिती बरोबर नव्हती. नंतर तो मामाच्या गावात भेटला. तो एक प्रकारे वेड्यासारखा करत होता, इकडे तिकडे फिरत होता. आम्ही त्याला डॉक्टरांकडे 2 वेळा घेऊन गेलो, पण त्याला काहीच आराम झाले नाही. माझ्या दादाने चूक अशी केलेली होती की मित्रांसोबत दारूच्या पार्टीत पूर्णतः सहभागी झालेला व कदाचित दारू पण घेतलेली होती. आम्ही मार्गदर्शक काकाजींकडे खुटसावरीला गेलो. त्यांनी आम्हाला 7 दिवसांचे माफीचे कार्य दिले. 7 दिवसांच्या कार्यात माझ्या भावाला काही प्रमाणात आराम वाटले, पण त्याची मानसिक स्थिती बरोबर राहत नव्हती. आईने भगवंतासमोर योग मागितला की माझ्या मुलाची प्रकृती पूर्णपणे ठीक होऊ द्या.
नंतर दादाची मानसिक स्थिती सुधारायला लागली. आई व दादा भवनात गेले होते, तिथे पण योग मागितला. त्यानंतर दादाची प्रकृती सुधारली. पुढे आम्ही त्यागाचे कार्य घेतले. वर्ष 2007 मध्ये आम्ही त्यागाचे कार्य केले. मी मावशी जवळ राहत होतो व ताई मामाकडे राहायची. आम्ही दोघे पण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गावी आलो होतो. तेव्हा आम्ही त्यागाचे कार्य पकडले व ते पण चांगल्या प्रकारे पार पडले. मार्गदर्शक काकाजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही भगवंताची प्रतिमा आणायला गेलो. पण माझे वडील म्हणाले की माझ्या मावससासऱ्या बरोबर जातो. त्यांचे नाव श्री गुलाबरावजी देशमुख, मु. पलाडी आहे. आम्ही जेव्हा अनेकात होतो, म्हणजे मार्गात यायच्या आधी, आमच्या कुटुंबावर खूप आर्थिक तंगी होती आणि आम्ही जेव्हा मार्गात आलो, तेव्हा आमची आर्थिक स्थिती सुधारली. आम्ही जेव्हा साध्या कार्यात होतो, तेव्हा आमचे घर मोडके होते व आम्हाला भीती सुद्धा वाटायची. पण आमचा भगवंतावर पूर्ण विश्वास होता. काही दिवसानंतर साध्या कार्यातच घर बांधायला सुरुवात केली व त्यागाचे कार्य घर बांधून झाल्यावर पकडले व हवन कार्य व्यवस्थित पार पडले. रात्री भजनाचे कार्यक्रम आयोजित केले होते, ते सुद्धा खूप छान झाले. 2015 या वर्षी दादा व ताईचे लग्न झाले. ते पण कार्य भगवान बाबा हनुमानजींच्या व महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या कृपेने चांगल्याने पार पडले आणि त्यांचे परिवार सुद्धा सुखी समाधानी आहेत. अशी महान कृपा महानत्यागी बाबा जुमदेवजींनी तयार केलेल्या मानवधर्माची आमच्यावर झाली. मार्गात आल्यापासून आमचा परिवार पूर्णपणे सुखी समाधानी आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव प्रमोद वामनजी धरमसारे. पत्ता मऊ खेडेपार, पो रेंगेपार, कोठा, ता. लाखनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 20736. मार्गदर्शक श्री शेषरावजी शेंडे, खुंटसावरी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.